तर मार्गशीर्ष येतोय, दिवसातून किमान वीस मिनिटं. हे एक कंपन आहे जे एक विशिष्ट स्पंदन आणि गतिशीलता आणेल तुमच्या ऊर्जा प्रणालीमध्ये. हे तुम्हाला थोडंसं धुंद देखील करेल, पण ही अशी एक धुंदी आहे जी अक्षम बनवत नाही, तर तुम्हाला सक्षम करते. जर तुम्ही साधना चांगली केली तर तुमचं शरीर, तुमचं मन तुम्हाला कधीही निराश करणार नाही. जेव्हा आपण ओलांडू इच्छितो सीमारेषा आपल्या वर्तमान अस्तित्वाच्या, तेव्हा तुमच्या हृदयात वेड असणं आवश्यक आहे, पण डोक्यात पूर्ण संतुलन हवंय. ही साधना आहे आपल्या हृदयात वेडाचा अग्नी पेटवण्यासाठी, पण आपल्या मनात पूर्ण स्थिरता आणि शांतता ठेवण्यासाठी आणि आपल्या शरीरात गतिशीलता आणण्यासाठी. असं होण्यासाठी साधना खूप महत्वाची आहे, नाहीतर दुसरा मार्ग नाहीये. पण त्यासोबत ताल शोधायचा आहे नैसर्गिक प्रक्रियेसोबत जी घडतीये. हे लक्षणीय आहे, खूप महत्वाचं नसलं तरी. का वाया घालवावं जे आपल्याला मदत करतंय, जेव्हा ते मोफत उपलब्ध आहे? जर तुम्हाला प्रवास करायचा आहे समुद्रात आजकालच्या शक्तिशाली जहाजाशिवाय, ते जर शिडाचं जहाज आहे, आता प्रत्येक लहान झुळूक आणि वाऱ्यावर तुम्ही लक्ष ठेवाल, कारण ते ठरवेल की तुम्ही कुठेतरी जाल किंवा नाही, किंवा नको त्या ठिकाणी पोहोचाल. बर, एक काळ असा होता की मी हँग ग्लायडर्स उडवत होतो. असे काही दिवस होते, डोंगराच्या कड्यावर जायचो आणि तिथे बसून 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 योग्य वारं वाहण्याची वाट बघायचो. असे बरेच दिवस गेले, आठवडे गेले. आम्ही तिथे बसलोय बसलोय बसलोय, पण कधीही उडलो नाही. पण तुम्ही जर थोडं आधी झाला असा विचार केलात, मी एक प्रयत्न तरी करतो, ते लोक उडून गेले. तर हँग ग्लायडर वैमानिकांमध्ये एक म्हण होती, काही धाडसी वैमानिक असतात आणि काही म्हातारे वैमानिक असतात, पण कोणीही धाडसी म्हातारे वैमानिक नसतात. म्हातारे कारण जेव्हा नैसर्गिकपणे मदत मिळते तेव्हा ती वापरली पाहिजे. तर मार्गशीर्ष महिना येतोय. सोळा डिसेंबर ते चौदा पंधरा जानेवारीपर्यंत मार्गशीर्ष असतो. चौदापर्यंत मार्गशीर्ष आहे. याचा अर्थ म्हणजे जडत्वाच्या दृष्टीने पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात हा असा महिना आहे जिथे जडत्व सर्वात जास्त असतं. म्हणजेच तुमचा तसं होण्याकडे कल असतो. नकळत सगळं काही मंदावतं. भौतिक शरीर मंद होण्याचा प्रयत्न करतं. आपण सक्रिय आहोत याची खात्री केली पाहिजे, नाहीतर शरीराचं मंदावणं हे फक्त शरीराबद्दल नसतं, ते स्वतःसोबत मनाला देखील ओढतं आणि त्याला थोडं उदासीन करतं. हे जगात सगळीकडे नोंदवलं गेलंय की हिवाळी महिन्यात मनोवैज्ञानिक नैराश्याच्या परिस्थितींचं प्रमाण वाढतं. मला आकडेवारी माहिती नाहीये, पण ते वाढतं. कारण नैसर्गिकरित्या इतर पैलूही असतात, सामाजिक उपक्रम आणि इतर गोष्टी कमी होतात, या गोष्टीही असतात. पण ही जाहीर वस्तुस्थिती आहे की जर तुम्ही मार्च महिन्यात बी पेरलं तर ते जसं अंकुरतं, तुम्ही जर तेच बी पेरलत या मार्गशीर्षात डिसेंबर ते जानेवारी दरम्यान ते कसं उगवतं यात फरक असतो. यामुळेच दक्षिण भारतात याला जवळपास बंदी होती. स्त्रीने या महिन्यात कधीही गर्भधारणा करू नये. जर या महिन्यात गर्भधारणा झाली तर शक्यता असते की जन्मणारं बाळ अविकसित असू शकतं. बरं का? मी कोणाकडेच इशारा केला नाहीये. तर याबाबत खूप काळजी घेतली जाते की स्त्रीला गर्भधारणा होणार नाही या महिन्यात, कारण या महिन्यात जे काही अंकुरतं ते गुणवत्तेत सर्वोत्तम नसतं. परंपरेत अशा कथा आहेत ज्यात सांगितलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात कोणतंही शुभ कार्य करू नये, स्त्रियांची गर्भधारणा होऊ नये, अशा प्रकारच्या गोष्टी. आणि ते म्हणतात या काळात काही आत्मे तुमच्याकडे येतील आणि तुम्ही मंद व्हाल, म्हणून तुम्ही व्यवसायात कोणतेही सौदे करू नयेत, शुभ कार्य करू नये, कारण तुम्ही मूर्खपणाचे सौदे कराल.
म्हणून जेव्हा गोष्टी अशा मंदावतात तेव्हा ठराविक गोष्टी करणं चांगलं ठरतं. म्हणूनच तुम्ही सगळीकडे दिवे लावता, कारण दिव्याचा प्रकाश, आग, ऊर्जा यामुळे फरक पडतो. आज तुम्हाला फरक कळणार नाही, कारण सगळीकडे विजेचे दिवे चालू आहेत आणि तुमच्या दृष्टीला ते जाणवत नाही. आणि मुळात तुमचं आकलन जवळपास सत्तर टक्के किंवा जास्त पूर्णपणे दृष्टीवर अवलंबून आहे. हं? तुम्ही तुमचे डोळे किंवा दृष्टी बंद करा, जवळपास सत्तर टक्के तुमचं आकलन नाहीसं होईल. इतर गोष्टीही कामं करणार नाहीत. आपण ते बदलू शकतो आणि बदललं पाहिजे. योगाचा एक पैलू आहे, तो म्हणजे आपण आपलं दृश्य आकलन कमी करतो. दृश्य आकलनाचं प्रमाण असं नाही की तुम्हाला दृष्टी गमवायची आहे, नाही, तुम्ही ते कमी करता. डोळे बंद करून बसण्यामागे हीच कल्पना आहे. फोमो नाही, फोगो. डोळे बंद करा आणि बसा, म्हणजे तुमचं दृश्य आकलन बंद. ते काय बोलतायत? सुरुवातीला या समस्या आहेत. काही वेळाने तुम्हाला कळेल की ती वाऱ्याची झुळूक आहे की कोणी बडबडतंय की काहीतरी असंच चालू आहे. ते सगळं सारखंच आहे, फक्त गोंगाट. बरं का? थोडा वेळ घ्या हे शोधण्यासाठी, नाहीतर प्रत्येक आवाज, एक आवाज अद्भुत आहे, दुसरा भयानक आहे. हा आवाज म्हणजे छान शब्द, तो आवाज म्हणजे वाईट शब्द. तुम्ही जर फक्त आवाज ऐकताय, दरवेळी तुमच्या डोक्यात काही अर्थ तयार न करता, का तुमच्या मनात गोष्टी उमटवताय, का अर्थ लावताय, का बरं? मी म्हणतोय आत्ताही फक्त आवाज ऐका, मग तुम्हाला दिसेल कुठून असा आवाज येतोय जो तुमच्या जीवनाला पोषक आहे, कुठून असा आवाज येतोय जो जीवनाला पोषक नाहीये. कारण तुम्ही त्याचा अर्थ लावताय माहीत असलेल्या कोणत्या तरी मूर्ख भाषेत. मग तुम्हाला आवाजाची गुणवत्ता कळत नाही. फक्त ऐकायला शिकणं, मनात कोणताही अर्थ तयार न करता, महत्वाचं आहे. मग तुम्हाला कळून येईल कसं राहायचं ते कळेल जीवनाच्या नैसर्गिक प्रक्रियेच्या लयीत. तर मार्गशीर्ष येतोय. हे चांगलं आहे की या महिन्यात तुम्ही इथे असलेले सगळे किमान, कदाचित आपण इतरांना पण सांगू शकतो, सोळा डिसेंबरपासून किंवा आत्तापासून आपण सुरू करू शकतो. किमान दिवसाची वीस मिनिटं किंवा जेव्हा तुम्ही चालताय, काम करताय, हं? हा आवाज काढण्यासाठी तुमचं तोंड बंद असलं पाहिजे. शक्य तितकं करा, कारण हे एक कंपन आहे जो एक ठराविक स्पंदन आणि गतिशीलता आणेल तुमच्या ऊर्जा प्रणालीत. शरीर आराम करतंय तर ते ठीक आहे, पण जर तुमची ऊर्जा झोपत असेल तर तुम्ही वेगाने मृत्यूकडे जाताय. मृत्यूचा अर्थ हा नाही की तुम्ही किती काळ जगलात. कुणाला परवा आहे तुम्ही किंवा मी किती काळ जगलो, आपण कसे जगतो, बरं का? आपण कसं जगतोय याची गुणवत्ता महत्वाची आहे. लांबी काय फरक पडतो? तुम्ही सत्तर, ऐंशी, नव्वद किंवा एकशे साठ वर्ष जगलात, काय फरक पडतो मी विचारतोय. <laughs> जीवनाची गुणवत्ता. मी किती जिवंत आहे विश्वातील प्रत्येक गोष्टीसाठी. माझा जिवंतपणा शिखरावर पोहोचलाय का? शिखर म्हणजे पहा, हे मुळात याबद्दल आहे. जीवन हे आकलनाबद्दल आहे. आपण काय आकलनात आणतो? पूर्णपणे जिवंत असणं म्हणजे तुमचा अँटेना पूर्णपणे सक्रिय आहे. सर्व काही जे ग्रहण करण्यासारखं आहे त्याचं आकलन होतंय. मग तुम्ही जीवन जाणून घेतल्याच्या समाधानाने मरता. तुम्ही सतत अशांत आहात,
कर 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 कर.
बरं का? कधी कधी तुमचा फोन हॅलो हॅलो हॅलो, पण तुम्हाला फक्त ऐकू येतं. ते अवलंबून आहे की तुम्ही कोणती सेवा घेतली आहे. वैतागे नाही का? जेव्हा तुम्हाला जे ऐकायचंय ते ऐकू शकत नाही, नाही का? वैतागण्यासाठी सुद्धा तुम्ही काही वेळ ते ऐकलं पाहिजे आणि ऐकायला आलं नाही तर तुम्ही वैतागाल, नाहीतर तुम्ही अजाणपणे मराल. याला असं म्हणतात अज्ञानात सुख. हा आनंद नाही, मंदपणा आहे. कदाचित काही दुःख नाहीये, आनंदही नाहीये. मग तुम्ही दगड म्हणून तरी येऊ शकला असता, किमान बांधकामात वापर केला असता, हो ना? तुम्ही दगड म्हणून आला असता तर आम्ही त्याचा कुठेतरी वापर केला असता.
काय उपयोग आहे या पृथ्वीवरचं उत्क्रांतीचं शिखर निर्जीव वस्तूसारखं बसू नये तर काय अर्थ आहे? त्यात काही अर्थ नाही. म्हणून भौतिक शरीरासोबत करण्याजोग्या अनेक गोष्टी आहेत ते पुरेसं तंदुरुस्त होण्यासाठी, जे सांभाळेल किंवा ठेवेल असं काही जे उच्च दर्जाचं आहे. कारण पाया तितकाच महत्त्वाचा आहे. पाया चांगला नसेल तर त्यावर तुम्ही काय उभारता ते सुद्धा उत्तम नसेल. त्यामुळे या संदर्भात शरीर खूप खूप महत्त्वाचं आहे की आपण ते कसं ठेवतो. ते याबद्दल नाही तुमच्याकडे स्नायू आहेत दाखवायला, पण तुम्ही मान वळवू शकत नाही. नाही, तसं नाही. हे आरामात आहे, कधीच आड येत नाही. तुम्हाला या दिशेला जायचंय तर तिकडे, तुम्हाला त्या दिशेला जायचंय तर तिकडे, जिथे कुठे जीवनाला घेऊन जायचंय तर ते जाईल. तुमचं शरीर म्हणणार नाही की मला हे खायचंय, हे पाहिजे, हे हवंय, ते हवंय. ते तुम्हाला दुसरीकडे कुठे घेऊन जाणार नाही. तुमचं शरीर एक वाहन बनतं जे तुम्हाला हवं तिकडं जातं. कोणतंही वाहन, तुम्ही चालवत असलेलं कोणतंही वाहन तुम्हाला हवं तिकडं गेलं नाही तर तुम्ही वैतागलेले आणि दुःखी व्हाल, हो की नाही? तुम्ही मोटारसायकल किंवा कार चालवताय, पण ते हवं तिकडे जात नाहीये, भलतीकडेच जातंय. ते इकडे जातंय, तिकडे जातंय स्वतःहून. मग ते भयंकर वाहन आहे, नाही का? तुम्ही शरीराला एक वाहन समजत असाल, अनुभवत असाल आणि मनाला दुसरं एक वाहन म्हणून किंवा त्या वाहनाचा दुसरा भाग म्हणून, तर ते तिकडेच गेले पाहिजेत जिकडे तुम्हाला जायला हवंय. ते जर दुसरीकडे कुठे गेले तर ते चांगल्या प्रकारे बनले नाहीयेत, स्टीअरिंग व्हील नियंत्रणाबाहेर आहे किंवा इंजिन पुरेसं सक्षम नाहीये. तर सध्या मार्गशीर्ष आहे. आमची काळजी याबद्दल आहे की सर्व काही व्यवस्थित काम करतंय. म्हणून आवाज हम्म हे करू शकतं. हे तुम्हाला थोडंसं धुंद बनवेल, पण ही एक अशी धुंदी आहे जी अक्षम करत नाही, ती तुम्हाला सक्षम करणारी नशा आहे. एके दिवशी असं घडलं. शंकरन पिल्लईची पत्नी पत्नी त्याला घेऊन गेली सायकियाट्रिस्टकडे, कारण तो इतका आहारी गेला होता दारूच्या.
तर सायकिॲट्रिस्टने त्याचा काही काळ अभ्यास केला आणि मग काही शेकडो डॉलर्सच्या बिलांनंतर तो म्हणाला, पहा, तुमची समस्या ही आहे की तुम्ही दारू कुबड्यांप्रमाणे वापरताय. शंकरन पिल्लई म्हणाला, मी या मूर्खपणाशी सहमत नाहीये. ती जर माझी कुबडी आहे तर मी सारखा खाली का पडतोय? म्हणून तुमच्या शरीरानं तुम्हाला धरून ठेवलं पाहिजे, खाली पाडू नये. तुमच्या मनानं तुम्हाला धरून ठेवलं पाहिजे, तुम्हाला निराश करू नये, नाही का? जर ते तुम्हाला निराश करतंय, आज इतके प्रचंड व्यवसाय उभे राहिलेत या आशेवर की तुमचं शरीर आणि मन तुम्हाला निराश करेल, तर ते देखील बाजार वाढवायच्या प्रक्रियेत आहेत. तो एक वेगळा मुद्दा आहे. पण तुम्ही तुमची साधना नीट केली तर तुमचं शरीर तुम्हाला निराश करणार नाही, तुमचं मन तुम्हाला कधीही निराश करणार नाही. जर तुम्ही योग्य गोष्टी केल्या तर या प्रक्रियेत निसर्गाच्या चक्रासोबत जाऊन सुद्धा तुम्ही योग्य नियोजन केलं तर ते उत्तम आहे, खूप खूप चांगलं आहे. नाहीतर वारे तुमच्या बाजूने नसताना तुम्ही प्रवासाचा प्रयत्न केला, कष्ट आहे, तुम्हाला वल्हवावं लागेल, खूप मेहनत. तुम्ही जर वाऱ्याबरोबर गेला तर ते थोडंसं सोपं जातं, खूप कमी काम. तुम्ही निवडायचंय, तुम्हाला स्नायू वाढवायचेत, एखाद्या दिशेने जाण्यापेक्षा तुम्हाला स्नायू वाढवायचे तर वल्हवा. पण तुम्हाला कुठेतरी जायचंय, काही दाखवायला आहे की नाही हे महत्वाचं नाहीये. तर तुम्ही गेलं पाहिजे, तुम्ही आजूबाजूच्या गोष्टींशी सुसंगत पाहिजे.